हाय मित्रांनो, बघा आज आमच्या लय मोठा पाऊस झाला बघा, सगळीकडे पाणी झाले. कसं वातावरण झाले बघा सगळं. बघा हे शेतात कसलं मोठं वारुळ आले बघा. लय मोठा पाऊस झाला रात्री, सगळीकडे पाणी झाले. आता गुरां बांधायला आला रानात आम्ही. तुमच्याकडे झाला का बघा पाऊस रात्री? आमच्याकडे तर भरपूर झाला बघा. बघा ही गाय बांधायला आलती बघा मी रानात. हो का पाणी बघा, तुम्हाला दाखवू का हो का पाणी दाखवते मी. लय पाणी साठले जागोजाग, गवत बी लय आलेत बघा. पाणी लय किती. इथं बांधायची मी दररोज गाय. रात्री अचानक पावसाला एवढं पाणी साठलं बघा. तर इथं बदकं होती, कुठे गेली की बघ. तुमच्याकडे झाला का पाऊस काल? मस्त वाटते पाऊस झाल्यावर, हिरवळ आहे. जरा थोडी पावसामुळे जरा थोडी किचकिच होती एवढंच, पण पाऊस तर पाहिजेच का नाही, पावसाशिवाय काय.
छान वाटते वातावरण पावसाचं. आमच्याकडं उन्हाळ्यात काय लयच हे असते बघा, काय कुठं काय पावसावर शेती असल्यामुळं फक्त पाऊस असल्यानंतरच हिरवळ असते बघा, पाऊस नसल्यानंतर मग काय नाही. चार महिनेच पावसाळ्यात सीझन तेवढा, परत काय नाही. त्याच्यामुळे पावसात सगळं तिथं बघा तुरी पेरल्यात, त्या त्यात बी गवत भरपूर आले तुरीत बी. बघा ह्या वारुळावर कशी बसलेत होलं, तो उडायला लागली बघा. तर मी त्यांच्याकडे चालले होते तर त्यांनी गेली उडून.